सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माझे अस्तित्व माझे दत्तगुरु माऊली. माऊलींनो, आपण ऐकत आहोत श्रीकृष्ण भाग चाळीसावा. आपण मागच्या भागात पाहिले की एक एक गोपिका कशा श्रीकृष्णांचे श्रीकृष्णांच्या सुंदरतेचे वर्णन करत होत्या. तर अशा प्रकारे वैदिक संस्कृतीमध्ये एक रीत होती की दहा वर्षापासून ते चौदा वर्ष या वयोगटातील ज्याही मुली होत्या त्या मुली त्यांना पुढील आयुष्यामध्ये चांगला पती मिळावा म्हणून त्या दुर्गादेवीची आणि भगवान शिव यांची उपासना त्या करत असत. तथापि वृंदावनातील या सुंदर अविवाहित ज्या बाला होत्या त्या तर अगोदरच पुराण पुरुषोत्तम श्रीकृष्णांच्या सौंदर्यावरती खूपच आकृष्ट झालेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांनी हेमंताच्या प्रारंभीच दुर्गादेवीची उपासना करण्यास त्यांनी सुरुवात केली. हेमंत ऋतूमधला पहिला महिना म्हणजे मार्गशीर्ष, म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. या महिन्यामध्ये या वृजबालांनी अनुष्ठानपूर्वक या देवीची उपासना करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्या मात्र फक्त हविषान्नच घेऊ लागल्या. हविषान्न म्हणजे हे अन्न म्हणजे तांदूळ आणि मूगडाळ हे एकत्र उकडून तयार केले जाते. परंतु हे उकडताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले, हळद वगैरे टाकल्या जात नाही. वैदिक धर्माच्या आज्ञेनुसार कुठलाही जो धार्मिक संस्कार असतो तो संस्कार करण्याच्या आधी मनुष्याला किंवा स्त्रीला शरीर शुद्धार्थ या प्रकारच्या अन्नाची शिफारस केली जाते. वृंदावनामधील या ज्या अविवाहित गोपिका होत्या त्या पहाटे लवकरच उठून त्यांनी यमुनेमध्ये स्नान करून त्या नित्यनेमाने दररोज कात्यायनी देवीची उपासना त्यांनी सुरू केली होती. कात्यायनी देवी म्हणजेच ही एक दुर्गा देवीचेच नाव आहे. या व्रजबाला काय करायच्या, यमुनेतील वाळू घेऊन त्या या देवीची प्रतिमा तयार करत असत आणि तिची अतिशय सुंदर प्रकारे पूजा करत असत. वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थापासून सुद्धा अशा प्रकारची मूर्ती बनवण्याची वैदिक शास्त्रामध्ये शिफारस केलेली आहे. किंवा आपण आपल्या उपास्य देवतेचे चित्र देखील काढू शकतो अथवा मणी, लाकूड, माती, शिला यापासून सुद्धा आपण मूर्ती बनवून त्याची आपण पूजा उपासना करू शकतो. तर अशा प्रकारे या ज्या अविवाहित बाला होत्या वृंदावनाच्या, त्या दुर्गा देवीची वाळूची प्रतिमा बनवून तिची चंदन, धूप, पुष्प, दीप, फळे, धान्य, वृक्षांची पाने इत्यादी गोष्टींनी त्या तिची पूजा करत होत्या.
आणि पूजेच्या अंती काहीतरी वर मागायचा असा नियम असतो. त्यावेळेला या अविवाहित ज्या गोपिका होत्या त्या मोठ्या भक्तिभावाने या कात्यायनी देवीकडे प्रार्थना करत होत्या की हे महामाये, तू तर या पुरुषोत्तम भगवंतांची बहिरंग अशी शक्ती आहेस. हे महायोगिनी, तू हे जे भौतिक जग आहे त्याची अधीश्वरी आहेस. हे माते, फक्त तूच केवळ आमच्यावर दया करू शकतेस. आमचा विवाह हा या नंद महाराजांचा जो हा सुंदर असा पुत्र आहे त्या पुत्राशी म्हणजेच श्रीकृष्णाशी होऊ दे. सामान्यतः जे वैष्णव असतात ते कुठल्याही देवी किंवा देवतेची उपासना कधीच करत नाहीत, कारण की ज्या भक्तांना त्यांच्या भक्तीमध्ये प्रगती करायची असते ते कुठल्याही देवी देवतांची पूजा त्यांना निषिद्ध मानली आहे. परंतु भगवान श्रीकृष्णाच्या वरती जो स्नेह आहे त्याची तुलना कुठेही होऊ शकत नाही आणि त्यामुळे या ज्या गोपिका आहेत या या कात्यायनी देवीची उपासना करताना दिसतात. देवोपासक सुद्धा कधी कधी ह्या ज्या व्रजबाला आहेत त्यांच्या या कात्यायनी देवीच्या पूजेबद्दल ते उल्लेख करतात, परंतु आपण मात्र या व्रजबालांचा ही जी काही पूजा आहे, ही जी काही उपासना आहे त्यामागचा आपण हेतू समजून घेणे फार आवश्यक आहे. सामान्यपणे लोक या देवीची उपासना करताना कुठल्या तरी भौतिक लाभ आपल्याला व्हावा अशी त्यांच्या मनामध्ये लालसा असते, परंतु येथे मात्र या गोपींनी आपल्याला या भगवंताची पत्नी व्हावे, श्रीकृष्णाची पत्नी व्हावे यासाठी त्या कात्यायनी देवीची प्रार्थना करत होत्या. सारांश असा की जर सर्व प्रकारच्या कार्यांचे जर केंद्र आपण भगवंताला मानले तर भक्त आपले ध्येय साध्य करण्यासाठी कशाही कुठल्याही प्रकारचे माध्यम मग तो उपयोगात आणू शकतो. आणि गोपिका ह्या श्रीकृष्णांना तृप्त करण्यासाठी अथवा भगवंताची सेवा करण्यासाठी त्यांनी हे एक माध्यम त्यांनी स्वीकारले. त्यांनी भगवंत आपले पती व्हावेत म्हणून संपूर्ण महिनाभर त्यांनी या कात्यायनी देवीची उपासना केली आणि दररोज हा नंदनंदन हा सुंदर श्रीकृष्ण परमात्मा आपला पती व्हावा असं म्हणून सर्वजण प्रार्थना करत होत्या. त्यासाठी त्या पहाटे लवकरच स्नानासाठी यमुनेवर जात असत आणि त्या ठिकाणी त्या यमुनेवरती सग सर्व व्रजबाला मिळून एकमेकींच्या हातात घालून फेर धरून मोठ्या मोठ्याने भगवंताच्या अद्भुत अशा लीला चरित्रांची त्या गीते गात असत. अशा प्रकारचे भारतातील या मुलींची एक जुनी रीत होती. या सर्व गोपिका जेव्हा नदीमध्ये स्नानासाठी जात असत त्यावेळेला त्या काठावरती त्यांचे वस्त्र काढून ठेवत असत आणि विवस्त्र होऊन नदीमध्ये स्नान करण्यासाठी त्या जात असत. अशा प्रकारे ज्या ठिकाणी स्त्रिया स्नानासाठी नदीवर जात त्या स्थानावरती मात्र पुरुषांना येण्यासाठी पूर्णप्रमाणे पूर्ण प्रकारे बंदी होते आणि आजही ही पद्धत आहे.
पूर्ण पुरुषोत्तम भगवंत हे या अविवाहित ज्या व्रजबाला होत्या यांच्या मनामधील इच्छा काय आहे ते चांगल्याच प्रकारे जाणून होते. अशा वेळेला काय झाले की महिन्याच्या शेवटी ज्या वेळेला ह्या व्रजबाला यमुनेच्या नदीमध्ये स्नान करण्यासाठी उतरल्या त्यावेळेला भगवंत हे त्या गोपिकांचे वस्त्र उचलून झाडावरती जाऊन बसले आणि त्यांची हसत मुखाने ते त्या मुलींना म्हणाले की तुम्ही काय करा, एक एक जण येऊन आपली वस्त्रे घेऊन जा. अशा प्रकारे ते त्यांच्याबरोबर ती थट्टा विनोद करत होते. त्यांना हे माहिती होते की मागच्या एक महिन्यापासून या सर्व व्रजबाला ह्या कात्यायनी देवीची उपासना कशा करता करत होत्या. अशा प्रकारे श्रीकृष्णाचे भगवंताचे असे हे थट्टेचे शब्द ऐकून त्या यमुना जळात उभ्या असलेल्या गोपिका परस्परांच्याकडे एकमेकींच्याकडे पाहून स्मितहास्य करत होत्या. आणि भगवान भगवंताची ही विनंती ऐकून त्यांना तसं पाहिलं तर फारच हर्ष झाला होता, कारण की अगोदरच या सर्व गोपिका ह्या भगवंताच्या प्रेमात पडलेल्या होत्या. परंतु त्यांनी भगवंतांना त्यांनी भगवंतांना विनवणी केली की हे श्रीकृष्णा, तुम्ही आमच्याशी अशी ही थट्टा मस्करी न करता आमचे जे वस्त्र आहे ते आम्हाला परत द्यावे, कारण की एकतर यमुनेचे हे जळ अतिशय थंड आहे आणि आम्ही सर्वजणी थंडीने थरथर कापत आहोत. जर तुम्ही असे नाही केले तर तुमच्या या गैरवर्तनाबद्दल आम्ही नक्कीच नंद महाराजांना सांगू. भगवान श्रीकृष्ण मात्र आपल्या निश्चयावर दृढ होते आणि अशा या थंडीमध्ये थरथर कापत सर्वजणी तेथे उभ्या होत्या. त्यांचा तो समर्पण भाव आणि त्यांचे ती निरागसता, त्यांचे भगवंतावरचे प्रेम हे अतिशय निरागस होते. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण हे त्यांच्यावरती तात्काळ प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या गोपिकांना आशीर्वाद दिला की तुम्हाला मी पती म्हणून प्राप्त व्हावा ही जी काही तुमची मनोकामना आहे ती पूर्ण होईल, त्यासाठीच तर तुम्ही कात्यायनी देवीची पूजा केली. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना असे वचन देतो की पुढच्या शरद ऋतूमध्ये मी तुम्हाला भेटेल आणि तुमचा पती म्हणून तुम्ही माझा या सहवासाचे सुख घेऊ शकाल. त्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा यांनी आपल्या सवंगड्याच्या सह या प्रसंगाच्या नंतर दोन प्रहर ते वृंदावनामध्ये एका झाडाखाली बसून सर्वांच्या बरोबर तिथे बसून त्यांनी तो काळ घालवला. वृंदावनात यमुनेच्या तीरावरून जाताना भगवाननी भगवान श्रीकृष्णांनी आपल्या गायींना या पाण्याजवळ नेले आणि गायींनी देखील यमुनेचे ते निर्मळ असे थंड जे जल होते ते पिले आणि सर्वजण एका सुंदर अशा ठिकाणी बसून राहिले. आणि त्यानंतर गोचारण करून थकलेले जे त्यांचे सवंगडी होते त्यांनी आणि श्रीकृष्ण बलराम यांनी देखील यमुनेचे जलपान केले.
आणि अशा प्रकारे श्रीकृष्णांनी आपल्या सवंगड्यांच्या सह बराच काळ तेथे घालवला आणि त्यानंतर ते वृंदावनामध्ये परत परतले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जयश्रीकृष्ण.